नमस्कार. गोपाळने खूप मोठी चूक केलेली असते. श्रीकलाला त्याने अर्क पाजलेला असतो आणि श्रीकलाकडून सगळं सत्य वधवून घेतलेलं असतं. जेव्हा श्रीकला म्हणते की मला दिग्रसकरांना उद्ध्वस्त करायचं आहे, तेव्हा मात्र गोपाळच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि गोपाळ श्रीकलाचा जोरात गळाच दाबतो. तो श्रीकलाचा जीव घेण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच वेळेला गोपाळच्या डोक्यामध्ये जोरात काठीने हल्ला केला जातो. त्यामुळे गोपाळ बेशुद्ध पडलेला असतो. तेव्हा मात्र श्रीकला सुद्धा बेशुद्ध पडते. त्याच वेळेला पोपटराव जोरजोरात गोपाळच्या डोक्यामध्ये वार करत असतो. त्यामुळे गोपाळ खाली कोसळलेला असतो. तो चांगलाच रक्तबंबाळ झालेला असतो. इकडे इंदू कोर्टामध्ये केस लढत असताना तिला अचानक चक्कर वाटते आणि त्यावेळेला ती मोठ्याने गोपाळ अशी हाक मारते. अधोक्षज, व्यंकुमारा सगळेजण इंदूकडे बघतच राहतात. तेव्हा मात्र अधोक्षज इंदूला जाऊन सावरतो आणि इंदूला बोलतो, इंदू, इंदू काय झालं? तेव्हा इंदू अधोक्षजला बोलते, अधोक्षज गोपाळ, गोपाळ कुठे आहे? काहीही कर पण गोपाळला लवकरात लवकर शोध. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू काय झालंय? अगं असं का वागतेस तू? इंदू प्लीज स्वतःला शांत कर, असं नको वागूस. पण इंदू मात्र काहीच ऐकत नसते. शेवटी ती कोर्टातून बाहेर पडते आणि वेड्यासारखी गोपाळला शोधत असते. सगळेजण इंदूच्या पाठीपाठी आलेले असतात. इकडे गोपाळ दिग्रसकरांच्या दरवाजासमोरच बाहेरच पडलेला असतो. खूपच रक्तबंबाळ गोपाळ झालेला असतो. जणू काही दिग्रसकरांवरती दुःखाचा डोंगरच कोसळलेला आहे आणि त्यावेळेला शकुंतलाने मात्र जोरजोराने हंबरडा फोडलेला आहे. शकुंतलाबाई मोठमोठ्याने गोपाळ गोपाळ अशा रडायला लागतात. तेव्हा सगळेजण खूपच घाबरतात. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. व्यंकुमारा शकुंतलाबाईंना सावरत असतात. त्यावेळेला अधोक्षज गोपाळला कसा तरी उचलतो आणि खूपच सगळेजण रडकुंडीला आलेले असतात. गोपाळला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. तर इकडे पोपटराव श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारतात. तेव्हा मात्र श्रीकला शुद्धीवर येते आणि म्हणते, मी मी इथे कशी? तेव्हा लगेच रत्ना म्हणते, तुला माहिती तरी आहे का तू काय करत होतीस ते? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, कारण तुझं हे वागणं अजिबात योग्य नाही आहे. तू जे वागतेस ना ते खूपच चुकीचं आहे. मला खरंच तुझ्या वागण्याचा अर्थच लागत नाही श्रीकला, अशी कशी काय वागू शकतेस तू? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, काय चाललंय तुमचं? अहो तुम्ही असं का बोलताय माझ्याशी? जरा तरी विचार करून बोला, काय चुकलं माझं? तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, श्रीकला तुला कळतंय त्या गोपाळने आज तुला तो अर्क पाजला होता आणि त्याने तुला तुझ्याकडून सत्य वधून घेण्याचा प्रयत्न केला. अगं तो गोपाळ दिसतो तसा नाही आणि तू सगळं काही त्याला सांगत होतीस. श्रीकला तुला काही गोष्टी कळतच नाही, तू कसं वागतेस ते. तेव्हा श्रीकला बोलते, काय त्या गोपाळची एवढी हिंमत, आता मात्र मी त्या गोपाळला सोडणार नाही. तेव्हा मात्र पोपटराव बोलतात, आता त्या गोष्टीची काळजी करू नकोस तू आणि आता या गोष्टी ताणूच नकोस, आता गप्प बस. त्या गोपाळचा जो बंदोबस्त करायचा होता ना तो मी केलाय, आता निदान पाच सहा महिने तरी तो उठत नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, म्हणजे म्हणजे तुम्ही काय केलंय? तेव्हा पोपटराव घडलेला सगळा प्रकार सांकेतिक भाषेमध्ये श्रीकलाला सांगत असतात. त्यावेळेला श्रीकला बोलते, वा बाबा वा, तुम्ही जो काही प्लॅन केलात ना तो अगदी योग्य केलात, अगदी बरोबर केलात आणि खरंच मला या गोष्टीचा खूप आनंद आहे. तेव्हा मात्र रत्ना बोलते, पण तुला वाटतं तेवढं सोपं नाही, आता लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोच, नाहीतर सगळ्यांना संशय यायचा ती तू कुठे आहेस. तेव्हा श्रीकला म्हणते हो, आणि ती लगेच तिथून निघालेली असते. तेवढ्यात मात्र इकडे इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज गोपाळ आणि श्रीकला तर बाहेर गेले होते, म्हटल्यावरती श्रीकला तर गोपाळ सोबतच असणार, याचा अर्थ श्रीकला कुठे आहे, प्लीज लवकरात लवकर तिला पण शोधा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगदी बरोबर बोलतेस तू, गोपाळवरती जर का एवढा हल्ला झाला तर श्रीकला कुठे आहे? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकलाला तर काही झालं नसेल ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, जर का श्रीकलाला काही झालं असतं तर श्रीकला आपल्या समोरच कुठेतरी असती ना, पण ती मात्र तिथे नव्हतीच. तुम्ही असं काय बोलताय शकुंतला काकी? शकुंतला काकी श्रीकलानेच हे सर्व घडवून आणलंय. तेव्हा लगेच मोठ्याने शकुंतलाबाई म्हणतात, इंदू आता उगाच विषय ताणू नकोस. आणि तेवढ्यात मात्र श्रीकला हॉस्पिटलमध्ये आलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज श्रीकलाला बघून बोलतात, श्रीकला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा बाबा माझा गोपाळ कसा आहे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला गोपाळ अगदी व्यवस्थित आहे, काळजी करू नकोस, पण तू कुठे होतीस? श्रीकला सगळ्यांनीच तुझ्या काळजीमध्ये टेन्शन घेतलं होतं. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, श्रीकला अगं गोपाळवरती एवढा हल्ला झाला, पण तू कुठे होतीस सांग ना, श्रीकला बोल. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस मला आता काहीच ऐकायचं नाही इंद्रायणीताई. इंद्रायणीताई याचा अर्थ तुम्ही माझ्यावरती संशय घेताय? इंद्रायणीताई जरा बोलताना विचार करा. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस झाला, मला तुमचं काहीच ऐकायचं नाहीये आणि प्लीज आता या सर्व गोष्टी थांबवा.
त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं इंदू विचारते ते अगदी योग्य आहे, काय चुकीचं आहे तिचं, आणि तू असं का बोलतेस? श्रीकला अगं जरा बोलताना विचार कर. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय विचार करायचा, आणि तसंही विचार करण्यासारखं काहीच नाही आहे. मी खरं सांगू का बाबा, मला एक इमर्जन्सी आली म्हणून मला जावं लागलं, पण त्याच वेळेला मी तिथे येऊन बघितलं तर गोपाळ नव्हता आणि जेव्हा घरी आले तेव्हा सगळा सगळ्या गोष्टी माझ्या कानावरती पडल्या. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, ते काही असलं तरीसुद्धा श्रीकला तू गोपाळसोबत गेली होतीस ना फिरायला, अचानक तू गोपाळला एकटं का टाकलंस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अहो बाबा मी नाही एकटं टाकलं, मी गोपाळला म्हणत होते चला म्हणून, पण गोपाळच माझ्यापासून तिथून लांब गेला. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला खरं सांगू, तुझ्या या कोणत्याच गोष्टी मला पटत नाहीत. तेव्हा इंदू बोलते, खरंच व्यंकू महाराज आज कळलं ना तुम्हाला श्रीकला किती बनावट गोष्टी सांगते त्या. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला बोल ना, चुकीचं का सांगतेस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बस झालं, आता मला या गोष्टी ऐकायच्याच नाही आहेत, प्लीज प्लीज या सर्व गोष्टी बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, बाबा अहो मी खरंच सांगते, माझ्या असं मनात सुद्धा काही नाही, बाबा तुम्ही कशाला या गोष्टी ताणताय, प्लीज बाबा हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला आजपर्यंत मी तुझ्यावरती विश्वास दाखवला, पण आज खरं सांगू तुझ्यावरती विश्वास ठेवावासा वाटतच नाहीये. का श्रीकला, का तू का असं वागलीस? अगं गोपाळदादावरती एवढा मोठा हल्ला झाला आणि तू कुठे होतीस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस मी काही मुद्दामून काही केलं नाही आणि तुम्ही माझ्यावरती कशाला आरोप करताय, माझ्या मनात सुद्धा असं काही नाही, प्लीज स्वतःला शांत करा ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज अधोक्षजला बोलतो, अधोक्षज शांत हो, उगाचच गोष्टी वाढवू नकोस आणि तसंही गोपाळ शुद्धीवर आल्यावर आपल्याला सगळ्याच गोष्टी कळतील. तेवढ्यात डॉक्टर बाहेर आलेले असतात आणि डॉक्टर व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकू महाराज खरं तर खूपच दुःखाची बातमी आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, काय काय झालंय? सगळेजण खूपच हादरलेले असतात. त्यावेळेला लगेच डॉक्टर बोलतात, गोपाळ कोमामध्ये गेला. हे ऐकल्यानंतर मात्र श्रीकला खूपच खुश होते, पण इंदू व्यंकू महाराज यांना सगळ्यांना धक्का बसलेला असतो.
व्यंकू महाराज बोलतात, नाही नाही, असं नाही होऊ शकत. मला तर कळतच नाही डॉक्टर साहेब तुम्ही काय बोलताय ते. अहो असं कसं काय होईल? नाही नाही, गोपाळ माझा कोमामध्ये जाणारच नाही. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांना सावरते. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंदू अगं हे सगळं काय होऊन बसलं? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, काका अरे सावर स्वतःला, आता आपल्याकडे दुसरा पर्यायच नाहीये, तू स्वतःला सावरलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, कसा सावरू मी स्वतःला? माझ्या स्वतःच्या मुलाला मी असं बघायचं? नाही नाही, मला हे नाही जमणार. तेव्हा लगेच इंदू बोलते, आपल्याकडे दुसरा पर्याय नाही आहे व्यंकू महाराज, आणि आपण गोपाला कोमातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कशाला काळजी करताय? अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुला वाटतं तेवढं सोपं नाही आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सगळं ही इंदू नीट करणार. हे सर्व ज्याने कुणी घडवून आणलंय ना त्या सगळ्या लोकांना मी चांगली शिक्षा करणार. तुम्ही आता काळजीच करू नका, आता बघा मी काय करते ते. तेव्हा मात्र श्रीकला खूपच रडायची नाटकं करते, पण कोणीच तिच्याकडे लक्षच देत नाही. हे बघून श्रीकलाला धक्का बसलेला असतो. त्यावेळेला श्रीकला मुद्दामून व्यंकू महाराजांजवळ जाते आणि बोलते, बाबा बाबा हे काय होऊन बसलं? माझ्या गोपाला गोपाला कोमातून बाहेर यायला सांगा ना. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला ज्यावेळी गोपाला तुझी गरज होती तेव्हा जर का तू तिथे थांबली असतीस तर कदाचित ही वेळ आलीच नसती. श्रीकला हे जे काही होऊन बसलंय ना ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तेव्हा मात्र श्रीकला हादरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. श्रीकला मोठ्यानी बोलते, पुरे. अहो बाबा काय बोलताय तुम्ही? मान्य आहे हॉस्पिटलमध्ये असणारा मुलगा जो कोमात आहे तो तुमचा मुलगा आहे, पण खरं सांगायचं तर तो माझा नवरासुद्धा आहे ना. माझा नवरा असा मृत्यूशी झगडत असताना तुम्ही मात्र माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला बस कर, अगं त्यांच्या वेदना तुला दिसत नाहीयेत का? त्यांच्याशी काय भांडतेस तू? आणि तू जरा शांत बस ना. श्रीकला तुला जरा तरी तुझ्या नवऱ्याबद्दल काही वाटत असेल ना तर प्लीज गप्प बस. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच हादरलेली असते. श्रीकला स्वतःशीच बोलते, एक गोष्ट चांगली झाली की हा गोपाळ कायमचा कोमात गेलाय, पण माझ्याकडे आता जास्त वेळ नाही, हा कधीही शुद्धीवर येईल आणि माझी भांडाफोड करेल. त्यापेक्षा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या बऱ्या आणि लवकरात लवकर या दिग्रजकरांना संपवलेलं बरं. आता मात्र मी शांत बसणार नाही, दिग्रजकरांना संपवणारच. तेवढ्यात मात्र इंदू अधोक्षजला बोलते, अधोक्षज गोपाळवरती हल्ला कुणी केला, कसा केला, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजल्याच पाहिजेत. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू अगं पण तुला हे सोपं वाटतं का? तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज प्लीज अधोक्षज जरा तरी गोष्टी समजून घे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे, काही चुकीचं नाही. इंदू मला तुझ्या सगळ्या गोष्टी पटतायत. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आपल्याला गोपाळदादाच्या मारेकऱ्याला शोधलंच पाहिजे. कुणी त्याच्यावरती हल्ला केला ते शोधून काढलंच पाहिजे. तेव्हा इंदू बोलते हो, आणि ती जर का गोष्ट आपण लवकरात लवकर शोधत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, या गोष्टी तर वाढवायची गरज नाही आहे. आता आपल्यासाठी गोपाळ महत्त्वाचा आहे की त्याचा मारेकरी. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, तू काय बोलतेस कळतंय तुला? अगं जरा विचार कर, गोपाळच्या मारेकऱ्याला शोधायचं नाही म्हणजे? अगं बायको आहेस ना त्याची, तुझ्या नवऱ्यावरती कुणी हल्ला केला ते शोधून नाही काढलं पाहिजे? तेव्हा श्रीकला बोलते, हो पण मला असं वाटतं की आपण गोपाळच्या तब्येतीकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, त्यासाठी तू आहेसच ना श्रीकला, आणि तुला जर का हे जमत नसेल तर आम्ही सर्व आहोतच गोपाळची काळजी घ्यायला. पण इंदू आणि अधोक्षज तुम्ही अगदी बरोबर बोलताय, गोपाळच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर शोधून काढा, त्याशिवाय गप्प बसू नका. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांचा हात हातात घेत बोलते, मी गोपाळच्या मारेकऱ्याला तर शोधणार, त्यांनी जे आपल्यावरती संकट आणलंय ना त्याची त्याला चांगलीच धुलाई करून देणार की नाही बघा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाला बोलतात, श्रीकला तू घरी गेलीस ना तरी चालेल आणि प्लीज इकडे फिरकू नकोस. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, काय झालंय बाबा, असं का बोलताय तुम्ही? बाबा प्लीज प्लीज हा विषय वाढवू नका, आणि बाबा तुम्ही जर का या गोष्टी वाढवल्या नाहीत ना तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे, काय करू मी, सगळेजण माझ्या विरोधात फिरले. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तू काय कर करतेस कळतंय का तुला, निघ ना इथून. आणि शेवटी श्रीकला तिथून बाहेर पडलेली असते. इकडे ती पोपटरावांना येऊन भेटते आणि म्हणते, सगळं संपलंय, संपूर्ण दिग्रसकर कुटुंब त्या इंद्रायणीच्या बाजूने आहे आणि मला मात्र एकटीला टाकलंय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, श्रीकलावरती आता माझा सुद्धा संशय वाढलाय. तर इकडे पोपटराव श्रीकलाला म्हणत असतात, इंदू ती इंदू किती चालाक आहे ना तुला नाही माहिती, आणि तो व्यंकू तर तिच्याच तालावरती नाचणार. अगं लहानपणापासूनची त्याची ती सवयच आहे. खरं सांगू का अगं, तो व्यंकू आहे ना तो एक नंबरचा खोटारडा माणूस आहे. कायम त्या लहानपणी इंदूला साथ द्यायचा आणि ती इंदू मात्र चांगलीच सारखी आपलं व्यंकू महाराज व्यंकू महाराज करत त्याच्या पाठी फिरायची. लहानपणी सुद्धा इंदूला त्या व्यंकू महाराजांनीच पाठीशी घातलं, म्हणून तर या सर्व गोष्टी घडल्या. श्रीकला, तुला जर का त्या इंदूला धडा शिकवायचा असेल तर त्या व्यंकू महाराजांना संपवलं पाहिजे आणि तो जर का संपला ना तर सगळ्याच गोष्टी तुझ्यासमोर क्लिअर होतील. अगं मग तुझ्यासमोर कुणीही काहीही बोलणार नाही. तेव्हा मात्र रत्ना बोलते, नाही या श्रीकला, जरा शांत राहा, आता गोष्टी आपल्या हाताबाहेर आहेत, कळ कळतंय का तुला? तेव्हा श्रीकला मात्र रत्नाकडे बघत राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर संपूर्ण दिग्रसकर कुटुंब श्रीकलाला धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.